नमस्कार, मी रावसाहेब सोनवणे, parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक. सर्व मुला मुलींना सांगावंसं वाटतं की आपण जो बायोडाटा बनवतो आहे त्यामध्ये आपली पूर्ण सविस्तर माहिती द्यावी. शिक्षण काय आहे, स्वतःची जॉब प्रोफाईल काय आहे, शेती व्यवसाय जे काही करत असेल ते त्या बायोडाट्यामध्ये सविस्तर उल्लेख करावा. तसेच आपलं मूळ गाव कोणतं, सध्या आपण कुठं स्थायिक आहे त्याचाही उल्लेख करावा आणि मामाचे मूळ गाव कोणते त्याचाही उल्लेख करावा. बऱ्याच वेळा स्वतःचे गाव आणि मामाच्या गावाचा उल्लेख नसल्यामुळं आपला बायोडाटा पसंत असूनही समोरचा व्यक्ती आपला ना आपल्याला नकार देतो. कारण जन्मस्थळ कुठेही जन्म होऊ शकतो, नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त. त्याच्यामुळं जन्मस्थळावरून तुमचा कुठलाही अंदाज लागत नाही. तर बायोडाट्यामध्ये मूळ गावाचा उल्लेख असावा, मामाच्या गावाचा उल्लेख असावा. ह्या उल्लेख असल्यामुळं तुमचे नात्यागोत्याची लिंक लागू शकते आणि त्यानुसार समोरचा व्यक्ती आपला बायोडाटा बघून आपल्या त्यांच्या शिक्षण पात्रता जर त्यांना योग्य वाटली ते आपल्याशी संपर्क करतात. तसेच बायोडाट्यावर जी जन्मतारीख देणार ती आधार कार्डवर आणि टी सीवर असावी. बरेच मुलं असो की मुली असो, मी कुणालाही नाव ठेवत नाही, पण कमी वय दिसावं म्हणून खोटी जन्मतारीख टाकतात आणि नंतर ज्यावेळेस ते शहानिशा करायला जातात तुमची टी सी किंवा आधार कार्ड, त्यावेळेस चुकून झाली म्हणून सांगतात. असं काही करू नका. पन्नास वर्षाच्या माणसाचंही लग्न आपल्या कार्यातून झालेलं आहे. चाळीस पस्तीस वर्षाच्या महिलेचंही लग्न आपल्या कार्यातून झालेलं आहे. वय वाढलं <clears throat> म्हणून लग्न होणार नाही आस म्हणून आपण खोटी माहिती जर दिली तर आपण खोटी माहिती देतो म्हणून आपलं लग्न जमणार नाही. म्हणून माझ्या कार्यात खोटी माहिती द्यायची नाही. जे जे खोटी माहिती देतात त्यांचं लग्न जमत नाही.
स्पष्ट सांगतो, थोडंसं कडू वाटेल, पण खोटी माहिती देणाऱ्याला parth Maratha Vadhu var Suchak kendraत कुठलाही थारा नाही. कारण एक खोटी माहिती त्या व्यक्तीने दिली तर त्याच्यामागं अजूनही काही खोटं असू शकतं, असा जनरली अंदाज आम्ही लावतो. म्हणून जी सत्य बाजू आहे ती बाजू तुम्ही मांडा. जी सत्य माहिती आहे, नोकरी शिक्षण खरोखर असेल तेच टाका. इंजिनियर नुसतं ॲडमिशन घेऊन नापास इंजिनियर मुलांना बी ई करू नये, कारण बऱ्याच मुलींची फसवणूक होते. नंतर मुलींना पश्चाताप येतो, पण लग्न होऊन जातं. म्हणून तर मला मुलींना मुलांना सर्वांनाच सांगावंसं वाटतं की ज्या ज्या डिग्रीची तुम्ही माहिती दिली त्या डिग्रीचे लग्न जमवताना कागदपत्रसुद्धा चेक करावे. सातबाऱ्याची जर माहिती दिली तर सातबारासुद्धा चेक केला जातो. म्हणून माहिती देताना खरी खरी द्या, कारण जी माहिती तुम्ही दिली त्या जमिनीची दिली तर आम्ही गट नंबर विचारतो, जन्मतारखेसाठी आम्ही आधार कार्ड मागवतो आणि अशा पद्धतीनं लग्न जमवण्याचा प्रयत्न करतो. ज्यांना आमची ही माहिती म्हणजे आमचा जो कामाचं स्वरूप आहे, जे ज्यांना योग्य वाटलं त्यांनीच parth Maratha Vadhu var Suchak kendraत यावे. नसता तुम्ही दुसरीकडं नाव नोंदवू शकता, कुठंही फसवणूक स्वतःची करू शकता, दुसऱ्याची करू शकता, पण आमच्याकडं जर यायचं असेल तर खरी खरी माहिती द्या. आजच मला एक अनुभव आला म्हणून मी सांगतो. कोल्हापूरची एक मुलगी आहे, तिचा एकोणनव्वदचा जन्म आहे, राजपत्रित अधिकारी आहे. राजपत्रित अधिकारी मुलीचा बायोडाटा आवडला म्हणून ज्या व्यक्तीने मला फोन केला होता त्यांनी मला सुरुवातीला नव्वदचा बायोडाटा दिला. मुलीची जन्मतारीख एकोणनव्वद असल्यामुळं त्याला बायोडाटा मुलीचा पसंत पडला, म्हणून त्याने परत मला फोन करून सांगितला, सोनवणे साहेब पहिली जी माहिती चुकीची दिली, खरी माहिती माझी पंच्याऐंशीची जन्मतारीख आहे. म्हणजे तुम्ही असे दोन बायोडाटे करून दुसऱ्याला फसवतात, मग तुमच्यात मध्यस्थी करून आम्ही तुमचे कसे लग्न जमवणार?
म्हणून कुठ कुणाचीही फसवणूक होणार नाही. तुमचे लग्न जमेल, वय कितीही असू द्या, प्रत्येकजण लग्नाच्या शोधात आहे. आजच आता पुण्याचा मला एका मॅडमचा फोन आला, पन्नास वर्षाचं वय आहे, मुलं इंजिनियर आहे, लाख दीड लाख पगारावर आहे, त्यांचे लग्न करायचे, पण त्यांच्या अगोदर माझे लग्न करायचं. त्या आईने सांगितलं, पन्नास वर्षे मी मुलांसाठी आयुष्य ते केलं, पण आता मुलं उभे राहिले, ते त्यांच्या पायावर पायावर उभे राहिले, आता मला आधाराची गरज आहे, माझ्यासाठी बघा. म्हणजे वय हे लग्नासाठी काही मर्यादा नसते, कुणीही लग्न करतात आणि करावं, प्रत्येकाला आधाराची गरज असते. पण जे आधार शोधताना आपण जो जोडीदार शोधतोय त्याच्याशी खरं खरं सांगून लग्न करावं, कारण आपली स्वतःची फसवणूक होती, समोरच्या व्यक्तीची फसवणूक होती या माध्यमातून. म्हणून सांगतो, ज्यांना आपला योग्य जोडीदार पाहिजे त्यांनी आपली स्वतःची प्रथम माहिती खरी द्यावी आणि समोरच्यांनीही त्यांची माहिती खरी द्यावी आणि अशीच माहिती देऊन योग्य जोडीदार निवडावा. आम्ही यूट्यूब चॅनलवर जी माहिती देतो अगदी खरी देतो. आतापर्यंत मी जेवढे व्हिडिओ पाठवलेले आहे त्यात कुणाच्याही बाबतीत कुठलीही चुकीची माहिती नाही. ज्यांना कदाचित शंका असेल त्यांनी माझं ऑफिस आहे parth Maratha Vadhu var Suchak kendra, Shangrila complex, Samarthnagar, Kartiki hotel शेजारी, छत्रपती संभाजीनगरला. बिंदास ऑफिसला या. बा मागित आम्ही दिलेला व्हिडिओच्या बाबतीत डिटेल माहिती तुम्हाला ऑफिसला येऊन मिळू शकते. कारण एक खोटं बोलावण्यास बोलण्यासाठी पचवण्यासाठी तुम्हाला हजार वेळेस खोटं बोलावं लागतं. म्हणून सांगतो, मुलांनी मुलींनी खोटी माहिती देऊन दुसऱ्याची फसवणूक करू नये आणि ज्या कार्यालयातून जमलं त्याच्याही नावाची बदनामी होऊ नये. म्हणून मला हा व्हिडिओद्वारे आपणा सर्वांना मेसेज द्यावासा वाटला. आता किती योग्य आहे किती चुकीचं हे तुम्ही ठरवा. जर हे हे बोललेलं माझं जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर मला कमेंट करून सांगा, तुम्ही बोलता ते खरं आहे. आणि लोकांनी जर माझं याच्यात काही जर चूक वाटत असेल तर तुम्ही आम्हाला तेही सांगा का तुम्ही चुकीचं बोलतात. आम्ही आमच्या काही जर चुका घडत असेल जीवनामध्ये बोलताना त्यात निश्चित चुकांनाची दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करू. पण आपण जे हाती घेतलेलं मी शुद्ध पवित्र जे काम आहे ते चांगलं झालं पाहिजे, माझ्या हातून चांगले लग्न जमले पाहिजे, टिकणारे जमले पाहिजे, कुणाची फसवणूक झाली नाही पाहिजे.
दुसरी गोष्ट, जर कुणी दारू पित असेल तर त्यांनी माझ्या संपर्कात येऊ नये आणि माझ्या कार्यालयातून लग्न जमू नये, कारण मी शक्यतो.